या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी मराठा समाजाला विनंती आहे की आज राज्यभरात गावागावात होणारे रस्ता रोको हे फक्त तुम्ही शांततेत करायचे. मग कसे काय गुन्हे, कसे काय तुम्हाला नोटिसा देत आहेत ते आपण बघूयात, त्याची काळजी कोणी करू नका, फक्त तुम्ही शांततेत करा, हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक आव्हान आहे. महाराष्ट्रभर जिथं जिथं आज ज्यांना ज्यांना शक्य आहेत असे रस्ता रोको ज्यांनी शक्य आहेत त्यांनी ठेवलेत, काहींनी नंतर ठेवलेले असतील, त्यांना एकच विनंती, 11 ते 1 याच वेळेत आज रस्ता रोको घ्या. फक्त आज 4 ते 7 या वेळेत घेऊ नका, 11 ते 1 या वेळेत घ्या शांततेत. आणि 1च्या नंतर आज रस्ता रोकोचं रूपांतर आपण आपल्या गावात शहरात धरणे आंदोलनात रूपांतर करायचे. उद्यापासून रस्ता रोको होणार नाहीत, कारण उद्याच्याला आपली दुपारी 12 वाजता ते 1च्या दरम्यान 25 तारखेला उद्या आपली बैठक होणार आहे पुन्हा. कारण मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे समाजाशी, सगळ्या बांधवांना ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या अंतरवालीत यायचंय. तिथं आता तयारी सगळी होती बैठकीची. शक्यतो तुम्ही सगळेच या, कारण उद्या मला महत्वाचं बोलायचं आणि शेवटचीच बैठक, निर्णायक बैठक घ्यायची आता उद्याची. फक्त आज एक लक्षात असू द्या, सगळे रस्ता रोको राज्यात होणारे हे एकदम शांततेत करा, तुमच्या काही होणार नाही, कोणावरती काही कोणाला गुन्हा सुद्धा दाखल करता येत नाही, त्याची काळजी करू नका. फक्त सगळ्यांनी शांततेत करा 11 ते 1 या वेळेत. आणि विद्यार्थ्याला काही अडचण आल्या तर त्यांना रस्ता द्या किंवा नेऊन सोडा स्वतः. आणि 1च्या नंतर त्याचं रूपांतर आपण आपल्या ग्रामपंचायत समोर किंवा मंदिरात, म्हणजे आज संध्याकाळी या रस्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात शांततेत सगळ्यांनी करा. शहरातल्यांनी तहसील समोर किंवा कलेक्टर ऑफिस समोर करा, ही सगळ्यांना विनंती. कारण उद्याच्याला आणखीन एकदा काही विषयावर चर्चा करायची, काय काय डाव आखले जात आहेत, काय काय केलं जात आहे, काय षडयंत्र चालले, तर रात्रीतून कोणते कोणते आमदार एक यायला लागलेत, आपली 13 मार्चची तारीख अचानक कालच का घेण्यात आली, याच्यावरती मला जरा सविस्तर सगळ्या आपल्या समाजाशी बोलायचंय. खूप काही या कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत, कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत खूप काही घडलंय, हे आपल्या समाजासमोर सांगणं गरजेचं आहे. मलाही काय निर्णय उद्याच्याला घ्यायचे आहेत, पण तुम्हाला विचारल्याशिवाय घ्यायचे नाहीत. आणि महत्वाची आणि शेवटची बैठक आहे, तुम्हाला सगळ्याला शक्यतो यावंच तुम्ही, ही सगळ्याला विनंती.